नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपली आकाबाई तिथे गवत काढते आणि आपण ती गवत कशी काढते ते आपण तिच्याकडनं माहिती घेऊया. आकाबाई सांग कसं कसं बनायचं,
हा असं सांगतो ना.
कसं
हो हा टोकन माती पण काढायची, पाल ठेवायचं नाही.
मग मग पकडायचं कसं गवत आणि कसं करायचं दाखव ना.
पाल ठेवला ना काय आता.
आता लो- आताच्या लोकांना माहिती नाही.
हा चिमटी त्याची शेंडी धरायची, हं, मुंदात कोयती घालायची, त्या ढ्याप काढायचा.
गवताची शेंडी धरायची, हां हां, म्हणजे पालं तोडायची.
हं. पा उद्या हां पाहिलं म्हणजे खतून काढायची. उद्या तुझ्या बायका केल्या तुझ्या गावात काढायचा होता असं आपण बसून दाखवायचा
गवत काढाय आहे हवं.
नाही यायला सांग आता यायला हवं.
हां,
असलं रान वाढलं तर त्या रानात मग त्यांना पण सवय करावी म्हणून हे काय नाही.
पण एवढं खर्च करून औषध मारलेलं होतं गवत मारायला, मग तरी पण तू काय करतोस?
अरे तर गावात तर हां तर वाचवत चालला आता मला झेपत नाही पण तेव्हा तिथं मला वाट करायची आहे बेड्यापर्यंत, मग तिथं जवळ तुम्हाला यायला बरं ह्यासाठी हेरी ना.
हं,
हं घात पण नाही ना, पान खात नाही तर काय आणली होतीस ना बा.
पान बिन खाल्लेस ना, मग तोंड लाल दिसत नाही.
तोंड नाही का दिसत ना तुला का तोंडावर काय आता काय पानच खायचं काय दारू प्यायची नाही मग अन्न खायचं.
हां,
आता घरात कोण आज नाही तर मग भाकऱ्या पण तिथेच आहेत.
आपण तू ज- पाय बी दुखता झेपत नाही तरी पण काय करतोस? हां,
अरे पण ते आता पोरं कुठं बाहेर जातात ना, ते आता मला पान सुपारी हवी, मला डालपाणी हवी, ते आता पोरां पोरांना घरात ठेवून मला मिळेल काय नाही. ढोपरावर बसवत नाही, पण ह्याला आता तिकडे म्हणून वाकलो होतो. नाही तर आज माझ्या कामावर कामाची भुरी झाली, त्या गुरांनी केला नाही होती भुरी. पाण्याची वाट बघून बघून डोलं फुटले गेला, पाण्याचा पण नाही.
पाणी टायमिंग सोडित नाही
पाणी आहे कुठं कडचे वाटलं ना घरात करायचं काय मी उद्या घराकडे जाणार, वाट बघायला नको मग ना तिकडे आपली साफसफाई करीन, पाणी भरेन.
नाही पावसात पाणी काय करायचं? हं,
हसला हा मला जमायचं नाही.
चांगलं बेनतायस.
त्याला आता काढा ह्याचं चांगलंच काढायचं. वाट बरोबर बघून काय करायचं आणि असा गाला फेकायचा इकडे होय बघ असं करा.
होय बरोबर.
आता झालं झालं ते न्यायचं कुठे
हे आमच्या आकाबाई
हं?
गावात बेनताय.
करायचं तर सोयचं, पण तर बसवत नाही म्हणून दाखवलं असतं यांना करून, पण तर करू काय, पाय मोडलं हात मोडले, करणार काय? पोरांची वाट कशाला बघायला होती.
तुझं आता वय किती?
जरला वय तर विचारतात, आता वय ठावं नाही, शालेत बिरलं नाही, जन्मतारीख ठावी नाही.
हम्म.
पण जन्मतारीख नाही म्हणजे कशी, भालेकर तुकाराम आणि आमचा सीताराम मामाचा, अशी कशी एका एका महिन्याची चोर होती.
हम्म. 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 हम्म.
ते आता मरू द्या, जन्मातारखा काय मिळायचं असं तर कुठं मिळलं नाही तर मरू द्या. आता काय झालं
नाही ते मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणी तुला तर भेटणार नाही.
कोणला?
तू लाडकी बहीण नव्हती त्यांची, तू तू वय नाही.
मी मी लाडकी पण नाही आणि मी कोणतीच लाडकी नाही. आणि मला नाही मिळलं तर मला काय एवढं हे नाही. मग एवढे दिवस गेले.
सरकारवर नाही तू.
नाही, सरकारच नाही मी, सरकार नाही. लाडकी बहिणीचं मिळायचंच काय?
भेटलं असतील सगळ्यांना. आज पंधरा ऑगस्ट आहे ना.
होय काय, मिळून देईल माझ्या सुनेला मिळून देईल, मग मला देईल
हम्म. पाच सुपारी आणील तुला.
पाच सुपारी. आणि तर काय त्याच्यावरच काही नाही आहे ना पडली ना माझा आणतात.
हम्म.
मग आता बसला असता चार त्या मग उपलून बघ.
<laughs> जमलं असतं तर कशा हवा होता, हे जमलं असतं तर कशा हवा होता.
हं? जमून घ्यायला नको आहे
नाही मी करीन तर काय मला कठीण नको कराया.
तर काय आपण शेतकऱ्याचा पोर.
हां, हातात एकदा कोयती घेतली ना, सगळं पाच मिनटात तुझं परडं तुझं सगळं सपवून टाकीन.
हं. अरे बा, मग आता तरी कर
पण तर नको आता उगाच.
क
भाकरी एक कमी खाल्ली सकाळी,
क आणि आता
म्हणून आता पण एक भाकरी कमी खाणार.
एक कमी खाली खायच्या वाश्या
हा का बाय, बघू मला जमतं काय.
धर बा, काढ बरोबर काढ, मुदापासना काढ.
हे असं धरू ना, आणि हे असं आडवी कोयती पेटवायची.
हा ह्याचा धर, मुदापासना काढ. हा आडवी मग येणार बापे का बापे आहे.
हे बा आलं हे काय, हे बघ. अरे मी एकटा साफ करीन.
मग मग मर्दार का मर्दार उपलून काढ, मुदा ठेवून
हे काय.
मुदा ठेवू नको रे बा.
जमतंय जमतंय, काय कठीण आहे.
जमताय ना.
<laughs> एकदा हातात घेतलं की. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.